विप्रम त्वं का चिंता बलीयसी. हे ब्राह्मणा, अशी कोणती चिंता तुला सतावते? या अशा निर्जन वनामध्ये तू झाडाखाली बसलेला आहेस आणि विरा विनाकारण तू रडतो, काय तुझं रडण्याचं कारण काय? वदम त्वम सत्वरम महान स्वस्य दुःखस्य कारणम. मला सांग तुझ्या दुःखाचं कारण काय? एवढं ऐकलं आत्मदेव ब्राह्मणाने आणि ब्राह्मण म्हणतो, किम ब्रवीमी, काय सांगू तुला. ऋषे दुःखम पूर्व पापेन संचितम मदिया पर्व जातो यम कवोष्ण मुपमुंजते. ब्राह्मण म्हणतो, काय सांगू तुम्हाला दुःख, माझ्या मागच्या जन्मीची पाप मला भोगायला आली का काय मला कळत नाही. अहो, देव सुद्धा माझं दिलेलं अर्घ्य स्वीकारत नाही आणि माझे गेलेले पितर आहेत त्यांना मी तर्पण देतो ते सुद्धा माझं तर्पण स्वीकारत नाही, कारण माझ्या पोटी पुत्र नाही. लोक मला वांज म्हणतात, माझ्या पत्नीला वांज म्हणतात आणि म्हणून मला असं वाटतं का आत्महत्या करावी. दिगजीवितम प्रजाहीनम, माझ्या जीवनाचा धिक्कार असो. ते साधू हसले आणि हसून म्हणायला लागले, मला असं वाटलं का तू एकांतामध्ये बसून देवासाठी रडत असशील, तू देवासाठी रडत असशील असं मला वाटतं. अरे तू तर मुलासाठी रडतोय असं मला मोठं नवल वाटलं. म्हटले. त्यांनी सांगितलं, तुम्हाला काय कळणार संन्याशी माणसांना, धिक धनम दान पत्यस्य धिक कुलम संतती विनहा. ज्या घरामध्ये सगळं आहे पण ज्या घरामध्ये मुलबाळ नाही त्या माणसाची जिंदगी कशी असते ही तुम्हाला काय कळणार आहे साधू महाराज. त्या महात्म्याला तो म्हणतो. त्या महात्म्याने त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि चेहऱ्याकडे बघून त्याला सांगितलं, तू अतिशय विद्वान दिसतोस पण तुझ्या बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. त्यांनी सांगितलं, महाराज मला पुत्र नाही ठीक आहे, पण घरामध्ये गाय आहे ती पण वांज आहे, दाराशी झाड आहे त्याला फळं येत नाही, फुलं येत नाही, हा काय प्रकार आहे? त्या साधूंनी त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि सांगितलं, मला भविष्य चांगलं कळतं, मला भविष्य चांगलं कळतं आणि तुझ्या कपाळावरती काय लिहिलं हे मला चांगलं कळतं, म्हणून तुला सांगतो की सप्त जन्मावधी तव पुत्रो नैवच नैवच नैवच. सात जन्मात तुला पुत्र होणार नाही हे तुझ्या कपाळावर लिहिलेलं आहे.
तुला सात जन्मात पुत्र नाही. हे तुझ्या कपाळावरती अक्षर लिहिलेत, सत्म सत्म सप्त जन्मावधी तव पुत्र नैवच, नाही नाही, सात जन्मात तुला पुत्र होणार नाही. एवढं ऐकलं आणि तो ब्राह्मण, आत्मदेव ब्राह्मण त्या साधूच्या पायावर डोकं आपटू आपटून रडायला लागला. त्यांनी सांगितलं, मुलासाठी रडण्यापेक्षा देव पाहावया करीवो सायास. काही लोक म्हणतात ना, मुलासाठी मुलगी बघतो, पंचवीस झाल्या, सव्वीस झाल्या, सत्तावीस झाल्या, असे रोज भेटतात आम्हाला काही काही लोक. मुलीसाठी भरपूर वर आले, चौदा आले, पंधरा आले, सोळा आले. शेवटी म्हणायची पाळी येते, तुम्ही तुमच्या मुलाला मुलगी पाहण्यासाठी जेवढे दिवस तुम्ही घालवले तेवढे दिवस जर देव पाहण्यासाठी घालवले असते तर देव भेटला असता ना. त्याच्या प्रारब्धात, त्याच्या नशिबात त्याला मिळणारच आहे. आत्मदेव ब्राह्मणाला त्या साधूने सांगितलं, वेड्या, मुलासाठी रडत बसण्यापेक्षा देवासाठी काहीतरी साधना कर ना. जीवनामध्ये आलेल्या दुःखाला घेऊन रडत बसण्यापेक्षा ही भगवंताची कृपा आहे असं मान ना तू. तो साधू एवढं सांगतो समजावून, पण आत्मदेव ब्राह्मणाचे काही डोळे उघडत नाही. त्याने आत्मदेव ब्राह्मणाने त्या साधूच्या पायावर डोकं ठेवलं आणि पायाला मिठी मारली घट्ट, सांगितलं, मला पुत्र कसा होईल सांगा लवकर, मला बाकीचं काही ज्ञान सांगू नका. शेवटी नाईलाज झाला त्या साधूचा आणि त्या साधूने काय केलं, तस्याग्रहम समालोक्यम फलमेकम स दत्तवान इदम भक्षय पत्न्यात्वं तथा पुत्रो भविष्यती. शेवटी त्या साधूने प्रसन्न होऊन एक फळ दिलं आणि ते फळ त्याच्या हातात दिलं, सांगितलं, ठीक आहे बाबा, रडू नको, मी तुला एक फळ देतो, हे फळ तुझ्या पत्नीला नेऊन दे आणि तिला सांग का हे फळ खा म्हणून, तिच्या पोटी दिव्य असा पुत्र जन्माला येईल. ज्या माणसाला प्रारब्धच मान्य नाही त्याला साधू तरी काय करणार आहे. म्हणून त्या साधूने त्याला फळ दिलं, सांगितलं हे फळ तुझ्या पत्नीला नेऊन दे, पण तिला हे सांग का हे फळ खाल्ल्यानंतर काही पथ्ये पाळावे लागतील तुला. सत्यम शौचे दया दानमेक भक्तम तू भोजनम. तिला सांगायचं की आता तू जशी वागतेस वाईट, तसं वाईट वागायचं नाही. फळ खाल्ल्यानंतर सगळ्यांच्यावर दया करायची, प्राणी मात्रांच्यावर दया करायची.
म्हणजे पोटामध्ये बाळ असताना आपण जसं वागतो, आपल्या वागण्याचा जसाच्या तसा परिणाम आपल्या पोटातल्या बाळावरती होत असतो. याच्याकरता त्या साधू महात्म्याने सांगितलं की तुमच्या पोटी दिव्य पुत्र येणार आहे, पण तिला एवढंच सांग का आता जशी वागते, लोकांशी भांडते, जास्त बोलते, असं जास्त बोलू नको. सर्वांवर दया करायची. दया शौच, जर पावित्र्य पाळायचं, आतून मन प्रसन्न ठेवणं, आतून मन पवित्र करणं हे खरं जीवनातलं पावित्र्य आहे. सत्य बोलायचं, खोटा व्यवहार करायचा नाही, दान धर्म करायचा. आतापर्यंत फक्त आलेली संपत्ती घरामध्ये दाबून ठेवली, तिला जाऊन सांग की दान धर्म कर आणि दिवसातून फक्त एकदाच जेवायचं, हे जाऊन तिला सांग. एक दिव्य पुत्र तुझ्या पोटी जन्माला येईल. आता ते फळ घेतलं आणि तो महात्मा घरी गेला, आत्मदेव ब्राह्मण. घरातून लवकरच बाहेर पडलेला माझा नवरा संध्याकाळी घरी परत आला, म्हणून ती त्याला विचारते, का हो तुम्ही सकाळपासून कुठे गेले होते? आणि तो हसत हसत तिला म्हणतो, अगं मला यायला उशीर झाला, पण खरं सांगू तुला, आज आपलं भाग्य उदयाला आलं. मी तुझ्यासाठी काय आणलंय माहितीये? ती म्हणते, काय आणलंय माझ्यासाठी, लवकर द्या मला. यांनी झोळीतून फळ काढलं आणि तिच्या हातात दिलं. तिने कपाळाला हात लावला. मला असं वाटलं काहीतरी सोन्याची गाठवण बिठवण आणली असेल, कुठून तरी पाच पंचवीस हजार घेऊन आला आले असाल. तुम्ही तर फळ घेऊन आले, फळांची कुठं कमी आहे? त्यांनी सांगितलं, हे फळ तसलं फळ नाही, एका महापुरुषाने, एका महात्म्याने, एका साधूने दिलेलं हे फळ आहे. आणि हे फळ खाल्ल्यानंतर तू गर्भवती होणार आणि तुला नऊ महिन्यानंतर असा दिव्य पुत्र तुझ्या पोटी जन्माला येईल. ती हसली, तिने ते फळ घेतलं आणि तिने ते फळ घेतलं, पण ते खाल्लं नाही. ते फळ तिने खाल्लं नाही. तिच्या काही मैत्रिणी होत्या एकदम जवळच्या, आणि त्या जवळच्या मैत्रिणी जाऊन भेटली आणि त्यांना जाऊन ती भेटल्यानंतर बरं का, ती सांगते की माझ्या नवऱ्याने मला एक फळ दिलं आणि त्यांनी सांगितलं का हे एका साधूनी त्याच्या तपास दिलेलं फळ आहे, हे खाल्ल्यानंतर तुला गर्भ राहणार आहे आणि नऊ महिन्याने तुझ्या पोटी दिव्य बाळ जन्माला येणार आहे.
त्या तिच्या मैत्रिणी तिला म्हणतात, मग किती तुझं भाग्य आहे, मग खा ना ग फळ, तू फळ खायला काय हरकत आहे. तेव्हा ती काय म्हणते पहा पुढे, फलभक्षेन गर्भ स्याद गर्भेनो दरवृद्धिता स्वल्प भक्षम ततो शक्तिर्गृह कार्य कथम भवेत. काय ग, पण मी असं ऐकलंय की समजा बाळ पोटामध्ये आलं का पोट वाढतं. म्हटली हो. मग बाळ पोटामध्ये आल्यानंतर पोट वाढल्यानंतर मग जेवण कमी जात असेल ना? ती म्हटली हो, पोट वाढल्यानंतर जेवण कमीच जाणार. मग ती म्हणते पुढे, स्वल्प भक्षम ततो शक्ती गृह कार्य कथम भवेत. आणि समजा मी जर कमी जेवली ना, माझी ताकद जर कमी झाली तर मी घरची कामं कशी काय करू? पहा, माझ्या अंगात जर ताकदच नसली तर मी भांडी कशी घासू, कपडे कशी धुवू, मी संसार तरी कसा काय करू? त्यांनी सांगितलं असं काय नसतं का, आम्हाला पण मुलं बाळ झालेली आहेत ना. ती म्हटली मला ते माहीत नाही, पण एक बाई तेवढ्यामध्ये पटकन म्हटली, तुला मग चिंता करायची गरज नाही, तुझी नणंद आहे ना इथं बाजूच्याच गावात दिलेली आहे, तिला घेऊन ये. जसं तुझ्या पोटामध्ये बाळ आलं नऊ महिने तिला ठेवून दे, ती पण गरीब आहे. तिने सांगितलं, अगं मी जर समजा पोट धरून बसली आणि तिला जर घरकाम करायला लावली तर ती एक नंबरची चोरटी आहे, घरामध्ये एक वस्तू ठेवायची नाही, सगळ्या वस्तू ती गायब करून टाकेल. काय करावं आता? आणि पुढे ती काय म्हणते, समजा नंदेला पण आणली तुमच्या म्हणण्याप्रमाणे, पण समजा उद्या आपल्या गावामध्ये चोर आले, डाकू आले, समजा गावच आपलं पेटलं तर लोक पळतील, पण मी पोट घरून पोट घेऊन कशी काय पळू? काय पहा आता हिचा विचार कुठल्या कुठं चाललाय. दैवात घाटी व्रजेत ग्रामे पलायत गर्भिणी कथम. मैं भागू कोणसी तरफ, मी पोट घेऊन मला पळता येईल का? म्हणजे तिला बाळ पाहिजे, तिला बाळ व्हावं अशी इच्छा आहे, पण ती तक्रार किती करते पहा. शकवन्नी व सेद गर्भस्थ.